श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त. श्रीपाद बाबांकी जय. श्री गुरुचरित्र अध्याय 17वा. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणे नामकरणी श्री गुरु भक्त शिखामणी तुझी भक्ती गुरुचरणी लीन झाली निर्धारी. कृष्णावेणी तटाकीसी भुवनेश्वरी पश्चिमेसी औदुंबर वृक्षेसे राहिले श्री गुरु परेसा. गौप्यरूप वस्ती गुरु ठाव असे अगोचरू अनुष्ठान धुरंधरो चातुर्मासे येणे परी सिद्धस्थान असे गण भुवनेश्वरी सन्निधान विशेष श्री गुरु राहिले म्हणून उत्कृष्ट झाले महिमा. करवीर क्षेत्र नगरात ब्राह्मण एक वेदरत शास्त्र पुराण विख्यात सांगे सकळ विद्वज्जता. अग्रवेदी आपण जाणे तर्क व्याकरणानिक प्रमाण आचरण कर्म मार्गे रत होता. त्यासी झाला एक सूत मूर्ख असे उपजत दैववशे माता पिता मृत्यू असमाधान होऊन या दिवस मास वर्धता बाळ. वर्ष 7 झाली केवळ व्रतबंध करती कुलाचार. तया द्विज कुमार कासी नये स्नान संध्या त्यासी गायत्री मंत्र परियसी वेद कैचा मूर्खाशी पशु समान झाला असे जेथे सांगती अध्ययन. जाऊन आपण शिकू म्हणे तावन मात्र शिकताची क्षण सेवेची विस्मृती होय त्यासी त्या ग्रामीचे विद्वज्जन. निंदा करती सकळ जन विप्रकुळे जन्मून ऐसा मूर्ख उपजलासी एखादे समय विदेशाशी जाय नर विद्याभ्यासी समस्त पूजा करीती त्यासी विदेश होय स्वदेशी ज्यासी विद्या असे बहुत तोची होय ज्ञानवंत त्याचे देई देवत्व पूजा घेईन सकळांपासी. एकोनी ब्राह्मणांचे वचन ब्रह्मचारी करी नमन. स्वामींनी निरोपिले ज्ञान विद्याभ्यास करावया जन्मांतरी पूर्वी आपण केले नाही विद्यादान नये विद्या याचे कारण त्यासी काय करणे म्हणतसे ऐसा आपण दोषी उद्धारावे कृपेसी. जरी असेल उपाय यासी निरोपावे दातारा. परिसोनी ते ब्राह्मण सांगताती हसून होईल पुढे तुझ जनन तदी येईल तुझ विद्या. ऐसे नाना परिणीचोत्तरेसी बोलती द्विज लोक त्यासी वैराग्य धरुणी मानसी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजीन आपुला वैराग्य धरुणी मानसी निघाला बाळ अरण्यासी. मनी झाला खेदे खिन्न म्हणे त्यजीन आपला वैराग्य प्राण समस्त करी दूषण. काय उपयोग वाचून या भिल्लवडी ग्रामासी आला ब्रह्मचारी पर्यसी अन्नोदक न घे उपवासी पातला निशी दैववशे. जेथे असे जगन्माता भुवनेश्वरी विख्याता तेथे पातला त्वरिता करी दर्शन तये वेळी न करी स्नान संध्या देखा अपार करीत असे दुःखा.
देवद्वारा सन्मुखा धरणे घेतले तयावेळी. येणे परी दिवस तिनी निर्वाण मन करून अन्नोदक त्यजूनी बैसला तो द्विजवर. बैसला तो द्विज कुमर नव्हे काही स्वप्न त्या लागुनी म्हणून कोपे बहु मनी. म्हणे अंबा भवानी का उपेक्षिसी आम्हासी. आक्रोशोनी तये वेळी शस्त्रे घेऊन या प्रबळे आपली जिव्हा तत्काळी छेदून वाहे देवी चरणी. जिव्हा वाहुनी अंबेसी मागुती म्हणे परियसी जरी मज तू उपेक्षिसी वाहीन शिर तुझ चरणी. ऐसे निर्वाण मानसी क्रमिता झाला तो निशी. स्वप्न झाले जय तयासी ऐका समस्त श्रोतेजन. ऐक बाळ ब्रह्मचारी नको आक्रोशू आम्हावरी. असे कृष्णा पश्चिम तीरी त्वरित जाय तये स्थानी. औदुंबराचे वृक्षातळी असे तापसी महाबळी. अवतार पुरुष चंद्रमौळी तुझी वांछा पुरवील. ऐसे स्वप्न तयासी झाले अभिनव परियसी. जागृत होताची हर्षी निघाला त्वरित तेथोनी. निघाला विप्र त्वरित पोहत गेला प्रवाहात. पैल तटा जाऊनी त्वरित देखता झाला श्री गुरुशी. चरणांवरी ठेवूनी माता स्तोत्र झाला करिता श्री गुरुमूर्ती संतोषता आश्वासिती त्यावेळी. संतोषोनी श्री गुरुमूर्ती माता हस्त ठेविती ज्ञान झाले त्वरिती जिव्हा आली तात्काळ. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामधारक संवादे भिल्लवडी स्थान महिमा वर्णनम मंदमती ब्राह्मण वर प्रदानम नाम सप्तदशोऽध्याय गोडहा. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या 34.